आज मी मेथी चीज पराठा तयार करणार आहे आणि हे मेथी चीज पराठा पटकनसुद्धा होतात आणि चवीला खूप छान लागतात. तुम्ही चटणी किंवा दही सोबत खाऊ शकता. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी मेथी चीज पराठे तयार करणार आहे. अगदी पौष्टिक असे पराठे. मेथी मुलं अशी नुसती मेथीची भाजी केली तर खात नाही, पण हे जर पराठे चीजमध्ये चीज घालून जर तयार केले तर अगदी आवडीने खातील. टिफिनला किंवा नाश्त्यासाठी अगदी पटकन करू शकता तुम्ही. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मेथी घेतलेली आहे. मेथी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मेथीचं जे वरची पानं असतात तीच घ्यायची, देठ काढून टाकायची आहेत. थोडीशी कोथिंबीर, ती पण स्वच्छ धुवून थोडी बारीक करून घेतलेली आहे. मिरची आहे बारीक करून घेतलेली, एक चमचा तीळ आणि थोडासा ओवा. आता हे सगळं मिक्स करून घेते. पहिल्यांदा मी पिठामध्ये कालवून घेणार आहे. तर हे सगळं मिक्स करून घेणार आहे. मेथी घेताना थोडी अशी पानं आली पाहिजे, एकदम कोवळी मेथी घ्यायची नाही, अशी थोडी पानं तयार झाली पाहिजे मेथीची, तीच पराठे त्याचे केले तर छान होतात ते. तर ह्या मेथीमध्ये सगळं मिक्स करून घेणार आहे. थोडी कोथिंबीर घालून घ्यायची, तीळ घालून घेणार आहे, थोडासा ओवा, ओवा जरा चुरून टाकायचा. आणि हे गव्हाचं पीठ, आणि इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. हे मिश्रणाचा अंदाज घेऊन मग मिरची घालून घ्यायची आहे, जास्त तिखट कमी. इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आणि अगदी चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे मिक्स करून घेणार आहे. जास्त पाणी लागत नाही, कारण का मेथी धुतलेली, मेथीमध्ये थोडासा ओलावा आहे, कोथिंबीर आहे त्याच्यामध्ये ओलावा आहे, म्हणून पहिलं मिक्स करून घ्यायचं. हे सुद्धा पीठ आहे शिल्लक राहिलेलं, ते घालून घेणार आहे. आणि पिठामध्ये थोडंसं 1 चमच तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम वगैरे करायचं नाही, असंच कच्चंच तेल घालून घ्यायचं आहे. पराठे छान मऊसर होण्यासाठी तेल घालायचं.
तेल आहे ते मिक्स करून घ्यायचं. नंतर मग आता पाणी आणि घालून घेणार आहे. तर थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे पिठाचा अंदाज घेऊन. चपातीला कालवतो पीठ तसंच घट्ट कालवून घ्यायचं आहे. पीठ कालवताना एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर पातळ होईल हे पीठ आणि मग पराठे लाटता येणार नाही, म्हणून जरा अंदाज घेऊन पाण्याचा घालून घ्यायचा आहे. आता हे पीठ मळून झालेलं आहे. पिठावर थोडंसं अगदी तेल घ्यायचं आणि तेलाने जरा मळून घ्यायचं आहे पीठ. हे असं पीठ तयार झालेलं आहे. आता इथे मी हे चीज क्यूब्स घेतलेले आहेत 4. आता हे जे कवर आहे ते काढून घेतलेले आहे आणि खिसून घ्यायचं आहे चीज. खिसून घेणार आहे सगळे चीज. तर चीज क्यूब्स आहेत ते खिसून घेतलेले आहेत. मी फक्त 2च खिसून घेतलेले आहेत, जास्त खिसून घ्यायचे नाहीत पहिल्यांदा चीज, कारण का मग ते मेल्ट होतं चीज, म्हणून थोडंसं जेवढं पाहिजे तेवढेच खिसून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घेणार आहे आणि चिमूटभर काळी मिरी पावडर, अगदी चिमूटभरच घालायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता पराठा आहे तो लाटून घेणार आहे. तर पराठा लाटणार आहे, पण पहिल्यांदा असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. छोट्या आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. आता गोळे करून घेतलेले आहेत. आता लाटून घेते ह्या पोळ्या सगळ्या. तर थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचे. तर मोठी लाटायची नाही. एवढ्याच साईजच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता सगळ्या पोळ्या आहेत ते पहिल्यांदा मी अशाच लाटून घेते. तर पोळ्या आहेत त्या लाटून झालेल्या आहेत, छोट्याच आकाराच्या लाटून घेतलेल्या आहेत, कारण का त्याच्यामध्ये चीज घालायचं आहे. नंतर पुन्हा लाटून घ्यायची आहे. आता ही अशी एक खाली पोळी ठेवून द्यायची, चीज घालून घ्यायचं आहे.
आता ह्या पोळीवर चीज घालून घेतलेला आहे. तर ही पोळी आहे ती वरती अशी ठेवून द्यायची आणि अशी प्रेस करून घ्यायची आहे आणि पुन्हा लाटून घ्यायचा आहे पराठा. असं दाबून घ्यायचं आणि थोडंसं सुकं पीठ लावून पुन्हा लाटून घेणार आहे. आता सुकं पीठ घेणार आहे ह्या पराठ्यावर. दोन्ही साईडने पीठ लावायचं सुकं आणि लाटून घ्यायचं. अगदी सहज लाटता येते, जरी चीज त्याच्यामध्ये घातलेला आहे तरी लाटायला काही प्रॉब्लेम होत नाही, कारण का चीज आहे तो मेल्ट होत जाते आतमध्ये. खूप तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही पराठा लाटू शकता, अगदी फाटत वगैरे नाही. तर सगळे पराठे मी लाटून घेते. आता इथे मी तवा ठेवलेला आहे, तवा गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं, कारण का पराठा आहे तो चिकटू नये म्हणून सुरुवातीला फक्त थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. तवा एकदम गरम झालेला आहे, तर पराठा आहे तो भाजून घेते. तर एका बाजूने तयार झाला की उलट करून घ्यायचं. मस्त खूप चविष्ट लागतो हा चीज मेथी पराठा. मुलं अशी मेथी खात नाही मेथीची भाजी, पण हा जर पराठा तयार केलात तर अगदी आवडीने संपवतील. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. नंतर मग साजूक तूप लावून घेणार आहे. तेल लावलं तरी चालेल, पण तुपावर केलं तर छान लागतं चवीला पराठे. तर भाजून झालेलं आहे, तर तूप लावून घेते. मस्त खूप खमंग वास येतोय आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो पराठा. दहीसोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. मस्त मेथी चीज पराठा तयार झालेला आहे. आता सगळे पराठे आहेत ते मी भाजून घेते. तर दुसरा भाजून घेणार आहे. आता तूप लावायचं नाही, कारण का आता तव्याला अगोदरच तूप लावलेलं आहे, आता चिकटणार नाही. आता सगळे पराठे भाजून घेणार आहे.
खूप चविष्ट पौष्टिक असे मेथी चीज पराठा तयार झालेला आहे. खूप छान लागतात चवीला आणि त्याच्यासोबत दहीमध्ये साखर घातलेली आहे. तुम्हाला जर दहीमध्ये साखर नको हवी असेल तर मिरची घातली तरीसुद्धा त्याच्यासोबत खायला खूप छान लागतात. अशी खूप छान अशी ही डिश तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, त्याच्यामुळे नवीन रेसिपी करण्याचं मला प्रेरणा मिळेल. धन्यवाद.